मा Dhanlaxmi Hardware and Plywood, Pathri Road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. गटकळ करिअर अकॅडमी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. सेलू शहरातील मारुतीनगरमधील रहिवासी असलेले शेतकरी सुरेश करवा हत्या प्रकरणात दोषी ठरविण्यात आलेल्या सेलू येथील व्यावसायिक राहुल कासट यांच्या शिक्षेच्या अंमलबजावणीला स्थगिती देऊन जामीन मिळावा, या मागणीचा अर्ज मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने फेटाळून लावला आहे. या खून खटल्यात आरोपी राहुल कासट यांच्यासह इतर तीन आरोपींना ताब्यात 2024मध्ये परभणीच्या जिल्हा व सत्र न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. या शिक्षेविरोधात अपील दाखल करत राहुल कासट यांची शिक्षेवर तात्पुरती स्थगिती आणि अंतरिम जामीन मागितला होता. मात्र, न्यायमूर्ती नितीन बी. सूर्यवंशी व संदीप कुमार मोरे यांच्या खंडपीठाने आरोपीविरुद्धच्या पुराव्याचे गांभीर्य लक्षात घेऊन उभयतांचा अर्ज फेटाळला आहे. न्यायालयाने नमूद केले की, आरोपी व सहआरोपीमधील मोबाईलमधील संवादातून रचलेल्या कटाचे पुरावे मिळाले असून ते प्रथमदर्शनी गंभीर स्वरूपाचे आहेत. 2021मध्ये झालेल्या या हत्येनंतर सुरुवातीला अपघात म्हणून गुन्हा नोंदविण्यात आला होता. मात्र, नंतर समोर आलेल्या इलेक्ट्रॉनिक पुराव्यामुळे ही घटना म्हणजेच ठरवून केलेली हत्या असल्याचे स्पष्ट झाले आहे. या सुनावणीत ॲडव्होकेट राजेंद्र देशमुख यांनी आरोपीची बाजू मांडली, तर फिर्यादीकडून ॲडव्होकेट रामानंद करवा व ॲडव्होकेट संजीव देशपांडे यांनी जामीन अर्जाला तीव्र विरोध केला. मयत सुरेश करवा हे खून प्रकरण संपूर्ण राज्यात गाजले होते. अद्यापही या प्रकरणात आरोपींना कोणत्याही प्रकारचा दिलासा मिळालेला नाही, ही एक विशेष बाब आहे. सेलू शहरात अंक घरपोच मिळण्यासाठी संपर्क Balaji Newspaper Agency, bus stand, Selu. Narayani Matching Centre, Mondha, Selu.